नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये सुधारणा झाली आहे. महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाचे कांदा मार्केट पुणे, नाशिक, मुंबई, सोलापूर आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. नाशिकमधील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, टुडेज ओनियन मार्केट रेट, महाराष्ट्रात पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा कांदा मार्केटचा लेटेस्ट रेट आपण जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, तो आहे पिंपळगाव बसवंत. 28,000 क्विंटल आवक आले आहे. 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पिंपळगाव बसवंतमध्ये 10 ते 18 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार करता सोलापूर मार्केट 24,232 क्विंटल आवक आली आहे. 300 रुपये ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. 3 रुपये ते 17 रुपये प्रति किलो बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर, 7850 क्विंटल आवक आले आहे. 500 रुपये ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये पाहायला मिळतो. 5 रुपये ते 17 रुपये प्रति किलो बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. त्यानंतर सांगली 6200 क्विंटल आवक आले आहे. 500 रुपये ते 1600 रुपये सरासरी दर. महाराष्ट्रात आज पिंपळगावपासून त्या ठिकाणी 18 रुपये सर्वाधिक टॉपचा बाजारभाव आहे. त्यानंतर सरासरी इतर बाजारभाव बघूया. कोल्हापूर 1600, चंद्रपूर 1500, कराड 1400, सोलापूर 1600 1700, अमरावती 1200, नागपूर 1400 1500, सांगली 1500 1600, पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 1200 1300 रुपये. तसेच मंगळवेढा 1200, बारामती जवळची 1200, येवला 1400, येवला आंदरसूल 1200, लासलगाव 1700, सिन्नर नायगाव 1200, चांदवड 1500, मनमाड 1300, पिंपळगाव बसवंत 1700 रुपये ते 1800 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाच्या मार्केटमधील कांदा बाजारभाव. आपल्या परिसरातील लेटेस्ट कांदा मार्केट रेट काय आहे कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, सोयाबीन, मका, तूर, हरभरा लेटेस्ट रेट किंवा लेटेस्ट ट्रेंड्स बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणं अपेक्षित आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्यापर्यंत कांदा मार्केट असेल किंवा सोयाबीन मार्केट असेल किंवा तूर मार्केट असेल यांची पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.